नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अद्वैत आणि आबा हळदीच्या कार्यक्रमाबद्दल जे काही मॅनेजमेंट आहे ते बोलत असतात. इतक्यात त्याला अद्वैतला फोन येतो व तो साईडला जाऊन बोलणार असतो. इतक्यात कला देखील तिकडून आलेली असते व दोघांची एकमेकांना टक्कर लागते. कलाचंही लक्ष नसतं आणि त्याचंही लक्ष नसतं, परंतु अद्वैत कलाचा निखळ सौंदर्य अगदी डोळ्यांनी टिपून घेत असतो. कला तर ऑलरेडीच त्याच्या प्रेमात पडलेली असते, त्यामुळे ती त्याच्यामध्ये हरवून अगदी प्रेमाने गुंतून जाते. अद्वैत देखील खूप रोमॅन्टिक पद्धतीने तिच्याकडे पाहत असतो. त्याला जगाचंही कशाचंही भान नसतं, इतकं सौंदर्य कलाचं असतं हे तो डोळ्यांनी टिपून घेत असतो. इकडे सरोज आणि रोहिणी देखील हा घडलेला सर्व प्रकार पाहत असतात. तसेच रजनीला देखील खूप आनंद झालेला असतो हे सर्व पाहून. दिनकरराव देखील यांच्याकडे बघत असतात. रोहिणी रोहिणी आणि नैना यांना देखील वाईट वाटलेलं असतं की या दोघांची जवळीकता वाढत आहे आणि आपण कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु कोणालाही न जुमानता अद्वैत अक्षरशः कलाच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून तिच्या सौंदर्यामध्ये हरवलेला आहे आणि कला तर ऑलरेडीच त्याच्या प्रेमात असते, ती देखील या आपसुकपणे घडलेल्या घटनेचा आनंद घेत असते. रोहिणी सरोजला नेहमीप्रमाणे कान भरवण्याचं काम करते आणि म्हणते की बघितलं ना सरोज रोहिणी, या दोघांचे कसे चाळे सुरू आहेत सगळ्यांच्या समोर, यांना भान तरी आहे का आपण कुठे आहोत, काय करत आहोत, असं तिने सरोजचे कान भरवलेले असतं. सरोज तर ऑलरेडीच खूप रागामध्ये असते. इतक्यात आगीत तेल ओतण्याचं काम रोहिणीने अगदी परफेक्टपणे केलेलं असतं. त्यानंतर दोघेही भानावर येतात. अद्वैतला अद्वैतला पटकन भानावरती येतो आणि तो इकडे तिकडे पाहू लागतो. तर तिकडे रजनी मॅडम असते. तो रजनीकडे येतो आणि म्हणतो की रजनी मॅडम मात्र त्याच्याकडे बघून हसत असते आणि म्हणत असते की चालू द्या, तुमचं काय सुरू होतं ते मला पाहिलं आहे. अद्वैत अगदी अक्षरशः त्याला ऑफवर्ड वाटतं आणि तो म्हणतो कुठे काय अगं, काही नाही, असं म्हणत तो हसून तिथून वेळ मारून निघून जातो.